आज राजुरा उपजिल्हा रुग्णालयाचं आज लोकार्पण समारंभ झाला, परंतु या लोकार्पण समारंभाच्या मागे आज तत्कालीन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सरकारने जो निधी उपलब्ध करून दिला त्यामुळे आज हे रुग्णालय आपण सर्व जनतेला समर्पित करू शकलो. आज या रुग्णालयाला जी मान्यता मिळाली ती मान्यता तात्विक मान्यता 2014मध्ये मिळाली आणि त्यानंतर 2 जुलै 2015मध्ये त्याला सुधारित बजेट मंजूर करण्यात आलं आणि त्यानंतर 2018मध्ये 14.17 कोटीचं अजून सुधारित बजेट मंजूर करून देण्यात आदरणीय पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, तत्कालीन अर्थमंत्री यांनी आम्हाला भरपूर मदत केली. त्यामुळे आज हे अद्ययावत रुग्णालय लोकांच्या सेवेत उपलब्ध होऊ शकलं आणि संपूर्ण chandrapur जिल्ह्यात असं रुग्णालय, अशी वास्तू आज कुठेही नाही आणि या संपूर्ण याचं श्रेय आमच्या काळातल्या भारतीय जनता पक्षाचं सरकार, तत्कालीन मुख्यमंत्री, अर्थमंत्री सुधीर भाऊ यांना जाते आणि आज ही इमारत लोकांच्या सुपूर्द झाली याचा आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. महाआघाडी सरकारच्या लोकप्रतिनिधींनी आपले नवीन काम निश्चित आणावे त्याचं आम्ही स्वागत करू, परंतु आम्ही केलेल्या कामाचं श्रेय मात्र त्यांनी घेण्याचा प्रयत्न करू नये. महाआघाडीचं सरकारने स्वतंत्र स्वतः निधी द्यावा अशी आमची आग्रहाची मागणीसुद्धा राहणार आहे.